सांगू शकतात. छत्रपती शिवाजी महाराजांकडे वाघासारखे, त्यानंतर चित्त्यासारखे चपळ, हत्तीसारखे ताकदी, वाऱ्यासारखे वेग असणारे, जीवाला जीव देणारे आणि गरज पडली तर मरायला तयार असणारे मावळे होते. एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा होता, नीट ऐका. जो हत्तीशी झुंज देतो तो यसाजी, जो हत्तीशी झुंज देतो तो यसाजी, दोन हजार शत्रूंची एकटा लढतो तो बाजी, हात तुटला तरी लढत राहतो तो तान्हाजी, वाऱ्यासारखा घोडा चालवतो तो संताजी, दीड तासात दुश्मनाच्या तंबूचा कळस चोरून आणतो तो धनाजी, शत्रूंच्या सैन्याची अचूक खबर राखतो तो बहिर्जी, एका क्षणात सय्यद बंडाचा हात कापतो तो जिवाजी, जे पिसाळल्याला वाघाला फाडतात ते छत्रपती संभाजी, आणि या सर्वांना एकत्र आणून स्वराज्याची निर्मिती करतात तेच म्हणजे शिवाजी, छत्रपती शिवाजी.